धोरणमध्ये गणेशोत्सवाच्या माध्यमातून साकारला जेजुरीचा देखावा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वादनेक कलाचा राजा या सामाजिक संघटनेतर्फे साखर चौथीचा गणपती कामगार वसाहतवाडी उरण शहर कामठा रोड येथे विराजमान झाला आहे दरवर्षी येथे गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो याही वर्षी वादन एक कलाचा राजा या संघटनेतर्फे कामगार वसाहतवाडी उरण शहर येथे भव्य दिव्य असे जेजुरीच्या खंडेरायाचे प्रतिकृती गणेशोत्सव निमित्त साकारण्यात आले आहे येथील गणेश मूर्तीचे दर्शन घेतल्यावर साक्षात जेजुरीच्या खंडेरायाचे दर्शन घेतल्याचा अनुभव भाविक भक्तांना येत आहे मूर्तीकार साई ठाकूर यांनी गणपतीची सुबक व आकर्षक मूर्ती बनविली असून भाविक भक्तांचे ती लक्ष वेधून घेत आहे जेजुरीची प्रतिकृती बघण्यासाठी भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे यंदाचे गणेशोत्सव साजरे करण्याचे चौथे वर्ष आहे यंदाचा उत्सव शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ते विविध सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून भाविक भक्तांनी याचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असे आवाहन संस्थापक ओमकार घरत अध्यक्ष तेजस मात्रे उपाध्यक्ष मयूत केकात व वादन एक कलाचा राजा या संघटनेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे म्हणजे नेमकी आपल्या या मंडळाचे वैशिष्ट्य काय आहे ॲक्च्युली वादन एक कला ढोल तशा पथक ते कार्यरत आहे दहा वर्ष गेल्या कार्यरत आहे उरणमध्ये आणि आपण ढोल मार्फत बरेचसाही उपक्रम राबवतोय ते उपक्रम म्हणजे त्यातला एकच उपक्रम म्हणजे वादन एक कलाचा राजा आता हा आपला चौथा वर्ष आहे चौथ्या वर्षामध्ये आपण गणपती का साजरा करतोय याचा मुद्दा असा आहे की आम्ही दहा दिवस प्रत्येकाच्या उत्सवाचं विसर्जन करायला जातो आणि ते दहा दिवसाचं विसर्जन आपण केल्यानंतर आपल्या मुलांना कुठल्याही प्रकारची मजा गणपतीची घेता येत नाही त्या कारणावस्तव आम्ही वादने कलाचा राजा ही साखर चौथीचा सा गणेशोत्सव असा आपण साजरा करतो आहे अडीच दिवसाचा गणपती आहे एकवीस तारखेला आज म्हणजे विराजमान झालेला आहे तेवीस तारखेला हा गणपती विसर्जित होणार आहे आगमन तर सगळ्यांनीच पाहिलाच असेल की खूप भव्य दिव्य आगमन सोहळा आम्ही केलेला आहे एकोणीस तारखेला आणि याच्या पुढच्या वर्षीही आम्ही याच्या खूप चांगलं करण्याचा प्रयत्न करू यावर्षी आपली प्रतिकृती जी आहे ती बेसिकली जेजुरीची आहे तुम्ही पाहू शकता ही सगळी मेहनत जी आहे आमच्या मुलांनी घेतलेली आहे आणि पथकातल्या मुलांनी मिळून ही प्रतिकृती सादर केलेली आहे सगळी इको फ्रेंडली प्रतिकृती आहे कुठेही म्हणजे असं काही गोष्टींचा वापर केलेला नाही आहे जिथे आपण काही प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन क्रिएट होईल किंवा पर्यावरणाला काही नुकसान होईल असं काहीच केलेलं नाही आहे याच्यामध्ये तर पाहू शकता तुम्ही सगळेजण जुरीज प्रतिकृती आणि मी सगळ्यांनी एकच विनंती करेन की प्रत्येकाने दर्शनाला या मी अख्ख्या उरणला लावण करेन का एकदा गणपती येऊन पहा नक्की आम्ही कसं करतो गणपती आणि या गणपतीच्या मार्फत आम्ही किती उपक्रम राबवतो धन्यवाद महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममता बादे उरण ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका